नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचं जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे चालू आहे कॅप्टन टी टास्क. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बिग बॉसचं जे आहे न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये जे आहे अ, एकदम असं कॅप्टन टी टास्क चालू आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या बिग बॉसचं हे म्हणणं होतं की कंटेस्टंटला कॅप्टन्सीसाठी लावतो मस्का भारी, कोण होईल घराचा अधिकारी. दोस्तो, असं मित्रांनो जे आहे हे आपल्या बिग बॉसचं म्हणणं होतं आणि आणि दोन जणांची मतं जे आहे ते बाद करायची आहे. आणि मित्रांनो, बिग बॉसचं हे बी म्हणणं होतं की तन्वीचं वोट ठरवलं की कोण होईल कोण होईल घराचा निर्णायक. तर मित्रांनो, असे जे आहे आपल्या बिग बॉसनं जे आहे सगळे कंडिशनला समजून मतलब टाकले होते की अशा प्रकारे जे आहे आपला कॅप्टनचे टास्क होणार आहे आणि म्हणजे होईल. तर मित्रांनो, ह्याची जी थीम आहे ते एकदम अशी युनिक आणि एकदम अशी खूप मजेशीर वाटत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावी आणि तुम्हाला कोण म्हणजे कॅप्टन असं दिसावे हे बी कमेंटमध्ये जरूर नक्कीच सांगावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.